World Vinayak Vastu Papal या माझ्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये दक्षिण दिशा म्हणजेच साऊथ डायरेक्शनबद्दल महत्त्वाचं जाणून घेऊया. आज आपण या व्हिडिओमध्ये दक्षिण दिशा आणि दक्षिण दिशेचे काम काय आहे, महत्त्व काय आहे ते पाहूया. या दिशेचे गुणधर्म, आकार, रंग ते आपल्याला महत्त्वाचं आहे, पण का महत्त्वाचं आहे ते पण आपण जाणून घेऊया. या दिशेला काय ठेवायचे आणि काय ठेवू नये हे जाणून घेऊया. नाहीतर काय होतं, दक्षिण दिशेला आपण काय पण वस्तू आणून ठेवतो आणि मग त्या ठिकाणी वास्तुदोष निर्माण होतो. तर ते होऊ नये म्हणून हा व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका. बऱ्याच लोकांना दक्षिण दिशा नक्की कुठे आहे तेच माहीत नसतं, तर मी ती कशी ओळखायची सोपं दाखवतो. सूर्य जिथे उगवतो पूर्व दिशेला, पूर्व दिशेला तोंड करायचं. जर ते सुद्धा समजत नसेल तर ज्या ठिकाणी सूर्य उगवतोय ना त्या ठिकाणी तोंड करून उभं राहायचं. म्हणजे आपल्याला सूर्य उगवताना दिसला का तिकडे तोंड करून उभं राहिल्यावर उजव्या बाजूला जी दिशा असते ना, उजव्या हाताला जी दिशा आहे ती दक्षिण दिशा. आता ह्या दिशेचं महत्त्व तुम्हाला सांगतो पुढे. दक्षिण दिशेबद्दल बरेच लोक वेगवेगळे गैरसमज बाळगून आहेत. कारण का काय आहे, का सांगतोय, कारण का काही लोकांना समजून घेतात की दक्षिण दिशा ही यमाची जागा आहे म्हणून त्याबद्दल खूप घाबरून असतात, पण तसं काही नसतं. दक्षिण दिशेचे मुख्य पॉईंट म्हणजे आता पहिला मी सांगतो तो म्हणजे दक्षिण दिशेला एकूण 8 द्वार असतात. त्यातील फक्त 2 महत्त्वाचे द्वार कोणते आहेत ते सांगतो. दक्षिण दिशेचा पहिला भाग, दुसरा भाग, तिसरा भाग, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा हे असे समान 8 भाग केल्यावर त्यातील तिसरा आणि चौथा जो भाग आहे त्या ठिकाणी जर आपल्या घराचा दरवाजा आला तर अत्यंत शुभ असतो. आणि दक्षिण दिशेचे इतर भागाचे दरवाजे जे आहेत म्हणजे दक्षिण दिशेचा पहिला भाग, दुसरा भाग वाईट नसतात पण ते चांगले प्रभाव देत नाहीत. आणि त्याच्यानंतर दक्षिण दिशेचा पाचवा भाग जो आहे ना तो दरवाजा यमाचा असतो. 5, 6, 7, 8 म्हणजे दक्षिण दिशेचे 5, 6, 7, 8 आणि 1 आणि 2 हे या भागातल्या दरवाजांचे घरं कधीच खरेदी करायचे नाही. का तर ते अत्यंत वाईट असतात. पण मुख्य कोणता दरवाजा आपण मग आपल्या घरात जर करण्यासारखं असेल, घरात दक्षिण दिशेला दरवाजा, तर काय करायचं, समान 8 भाग करायचे दक्षिण दिशेचे आणि त्यातला तिसरा आणि चौथा भाग जो आहे तो आपल्याला दरवाजासाठी वापरायचा आहे. हा आपल्याला पैसा, प्रसिद्धी आणि सगळं काही दौलत आपल्याला देतो. आणि जर कोण नवीन घर खरेदी करत असेल ना, तर त्या ठिकाणी बघा, होका यंत्र घेऊन जा, तिकडे बघा दक्षिण दिशेला दरवाजा आहे का, खिडकी आहे का. खिडकीसुद्धा एका दरवाजासारखंच काम करते. खिडकीतून हवा ये जा करतच असते ना, म्हणजे तो द्वारच झाला एक प्रकारचा. जर ती खिडकीसुद्धा 3 आणि 4मध्ये येत असेल ना दक्षिणेच्या, तर ती खिडकी चांगली. पण इतर 1 आणि 2मध्ये येत असेल तर ती खिडकी चांगली नाही. तसंच 5पासून 8पर्यंत येत असेल दरवाजे खिडक्या, तर ती खिडकी चांगली नाही. आणि अजिबातच तुम्हाला त्याच्यातलं काही समजत नसेल ना, तर त्यापेक्षा दक्षिण दिशेला अख्खी भिंत आहे की नाही एवढं चेक करा. भिंत असेल तरी चालेल, म्हणजे तिकडनं कोणता द्वारच नको. म्हणजे मुख्य सांगायची गोष्ट काय आहे, जर तुम्हाला त्यातलं समजत असेल दक्षिण दिशेतलं, तरच तुम्ही दक्षिण दिशेचा द्वार असलेलं, खिडकी असलेलं घर खरेदी करा, नाहीतर खरेदी करू नका, हे स्पष्ट सांगतोय. दक्षिण दिशा जर बॅलेन्स म्हणजे संतुलित असेल ना, तर प्रसिद्धी, प्रतिष्ठा हीच दिशा देते मिळवून आपल्याला. तर चांगली झोपसुद्धा व आरामसुद्धा हीच दिशा आपल्याला मिळवून देते. दक्षिण दिशा ही अग्नितत्वाची दिशा आहे. या दिशेचा रंग लाल आहे, आकार त्रिकोणी आहे आणि ही दिशा जर संतुलित असेल तर हीच दिशा आपल्याला प्रसिद्धी, नेम, फेम, मनशांती मिळवून देते. आराम आणि रिलॅक्सेशनसुद्धा हीच दिशा आपल्याला मिळवून देते. ज्यांच्या आयुष्यात आरामच नाही, रिलॅक्सेशनच नाही, त्यांनी समजायचं की आपल्या दक्षिण दिशेला काहीतरी दोष आहे. दक्षिण दिशा बॅलन्स असेल ना, आपण एखादा बिझनेस करत असू तर ते आपलं जे काय प्रोडक्ट आहे त्या प्रोडक्टचंसुद्धा नावलौकिक होतं, प्रतिष्ठा वाढते आणि ब्रँड बनतो, ब्रँड. दक्षिण दिशा म्हणजे साऊथ डायरेक्शन जर असंतुलित असेल तर कारण नसतानाही बदनामी सहन करावी लागते, नाव खराब होते, यश अपयशामध्ये बदलते, झोप येत नाही, आराम मिळत नाही. तर आपण आता पाहूया या दक्षिण दिशेमध्ये काय असू नये आणि काय ठेवायचे. तर दक्षिण दिशेला दोष निर्माण करणारा पहिलं कारण सांगतो. जर या दिशेला टॉयलेट असेल तर वास्तुदोष निर्माण होतो. टॉयलेट सीट काय करते, तर टॉयलेट सीट त्यामध्ये येणारं सगळं काही डिस्पोज करते. आणि दक्षिण दिशेचं काम काय आहे, प्रसिद्धी वाढवणे, कामात यश मिळवून देणे, आराम देणं, मनाला मनशांती देणं. आणि त्या ठिकाणी जर टॉयलेट ठेवल्यावर काय होणार, टॉयलेट सीट बनवल्यावर काय होणार, सगळं डिस्पोज होणार ना. मग काय उपयोग त्या टॉयलेट सीटचा तिथे ठेवून, मग त्यापेक्षा तिकडे टॉयलेट सीट न बनवलेलंच चांगलं ना. म्हणजेच दक्षिण दिशेला असलेलं टॉयलेट सीट काढून टाका, तिथे टॉयलेट सीट बनवायचं नाही.
नाहीतर काय होणार, जर तिथे टॉयलेट सीट असल्यावर आपलं विनाकारण नाव खराब होणार, आपल्याला मनःशांती भेटणार नाही, विनाकारण आपल्या नावाला डाग लागलेला असतो आणि ते मोकळं करेपर्यंत, ते आपण सॉल्व करेपर्यंत आपला वेळ फुकटच जात असतो. आणि टॉयलेट सीट जर दक्षिण दिशेचा आपल्याला रिलोकेट करता येत नसेल, म्हणजे कसं मुंबईमध्ये कसं जागा खूप छोटी असते, टॉयलेट सीट हलवणं जमत नाही किंवा तिकडेच ठेवणं गरजेचंच असतं. आणि दक्षिण दिशेला टॉयलेट सीट आलाच असेल तर त्याच्यावरती काय उपाय आहे ते पण सांगतो. इंडियन टॉयलेट असेल तर चारी बाजूला लाल रंगाची 3 ते 4 इंचाची चिकट टेप लावा, नाहीतर कॉपरची स्ट्रीप ती 1 ते 1.5 इंचाची बरोबर त्याच्या चारी बाजूनी लावायची, जेणेकरून काय होणार, त्याच्यातून निगेटिव्हिटी, टॉयलेट सीटमधून निगेटिव्हिटी आपलं नाव नाही खराब करणार, कोणत्याही प्रकारचे दुष्परिणाम नाही होणार. आणि जर इंडियन टॉयलेट नसून वेस्टर्न टॉयलेट असेल तर वेस्टर्न टॉयलेट भिंतीला चिकटलेला असतो, पीट रॅप टाईपचा असेल तर भिंतीपासून बरोबर तिन्ही बाजूला आपल्याला काय करायचं आहे, लाल रंगाची चिकट टेप 3 ते 4 इंचाची त्या ठिकाणी लावायची आहे. म्हणजे टॉयलेट सीट त्याच्यामध्ये आली पाहिजे, लाल रंगाच्या चिकट टेपच्या आतमध्ये. आणि जर चिकट टेप नाही भेटत असेल तर सरळ 1-1.5 इंचाची कॉपरची स्ट्रीप आणा आणि ती त्याच्यामध्ये टाईल्स कटिंग करून उभी लावा तिन्ही बाजूला. आणि इंडियन टॉयलेट असेल तर चारी बाजूला लावा, म्हणजे वास्तुदोष निर्माण नाही होणार. जर या दिशेला किचन असेल तर तो लाभदायक असतो, पण काळ्या रंगाचा किचनचा ओटा नसावा. काळा रंग पाणी दर्शवतं, कारण का रात्रीच्या वेळेला समुद्राचं पाणी काळ्या रंगाचं दिसतं आणि सकाळच्या वेळेला निळ्या रंगाचं दिसतं, म्हणून या ठिकाणी काळा निळा रंग अवॉइड करायचा, जलतत्व अवॉइड करायचं, तिथे पाण्याचं तत्व यायला द्यायचं नाही. आणि किचनचा ओटा आधीपासूनच हिरव्या रंगाचा, लाल रंगाचा असेल तर कोणताही बदल करायची काही गरज नाही. जसा आहे हिरवा आणि लाल रंगाचा तसा असेल तरी चालेल. म्हणजे काय, त्या ठिकाणी मुद्दामहून आपण लाल आणि हिरव्या रंगाचा ओटा बनवायचा नाही, पण स्वतःहून आधीपासून बनवलेला असेल तर चालेल. आणि जर ओटा बनवून तिथे किचन बनवायचं असेल ना, तर आयव्होरी कलरचा किंवा ऑफ व्हाईट क्रीम कलरचा, पण जास्त डार्क क्रीम कलरचा बनवायचा नाही, लाईट क्रीम कलरचा बनवायचा ओटा. तर मग या दक्षिण दिशेच्या किचनचं कोणत्याही प्रकारचे दुष्परिणाम होणार नाहीत. या दिशेला मंदिर असू नये, मंदिर असेल तर दुसरीकडे लावा, म्हणजे देवारा लावला असेल तर तो दुसरीकडे लावा. वॉशिंग मशीन पण या दिशेला असू नये. आणि जर या ठिकाणी ठेवली असेल तर वॉशिंग मशीनच्या खाली लाल रंगाचा मॅट घाला आणि वरून लाल रंगाच्या कपड्याचं कवर घाला. लाल कपड्याने झाकून ठेवा, त्यामुळे त्या वॉशिंग मशीनचा दोष नाहीसा होईल. नाहीतर काय होणार, वॉशिंग मशीन सगळं आपलं नाव, फेम सगळं धुवून टाकणार.
आता या दिशेला विरोधी रंग कोणतेही यायला द्यायचे नाहीत ते पण मी सांगतो. या दिशेला निळा काळा रंग यायला द्यायचा नाही, कारण हे जलतत्वाचे रंग आहेत. आणि दुसरं आकाशतत्वसुद्धा या दिशेला यायला द्यायचं नाही, म्हणजे सफेद रंग पण नाही यायला द्यायचा आणि ग्रे कलर पण या ठिकाणी यायला द्यायचा नाही. ते सुद्धा या अग्नितत्वाचा शत्रू आहे. या दिशेला बेडरूम असेल तर खूपच चांगले असते. या दिशेला असलेलं बेडरूम आपल्याला चांगली झोप देते, रिलॅक्सेशन देते, यश मिळवून देते, आपली तब्येत चांगली करते, नाव आणि कीर्ती आपली वाढते, ती कधी खराब होत नाही. तर आता आपल्या घरात चेक करा, दक्षिण दिशा असंतुलित आहे तर कोणत्या कारणांमुळे आहे. जे मी रंग सांगितले ते रंग तिथे असतील तर दोष निर्माण होतो, टॉयलेट सीट असेल तर दोष निर्माण होतो, आणि जर असेल तर त्याच्यावरती उपाय पण सांगितले ते करायचे तिकडे, म्हणजे ते उपाय केल्यावर तिकडचे दोष कमी होतील, पण पूर्णपणे दूर निघून नाही जाणार. पण डायरेक्टली आपण जर तिकडचं टॉयलेट सीट काढूनच टाकला ना तर 100% तिकडचा दोष निघून जाईल. दक्षिण दिशेला रंग द्यायचा झाला तर कोणता द्यायचा, तर दक्षिण दिशेला रंग द्यायचा झाला तर तिकडे आयव्होरी कलर द्या, लाईट क्रीम कलर द्या. आणि त्या ठिकाणचा रंग लाल रंग असला म्हणून त्या ठिकाणी मुद्दामून लाल रंग अजिबात देऊ नका. काय आहे, सूक्ष्म स्वरूपात लाल रंग तिकडे उपस्थित असतो, मुद्दामून लाल रंग देऊन तिकडचा भडका उडवू नका. का तर लाल रंग आणि लाल रंग जास्त एकत्र आल्यावर त्या ठिकाणी अजून दोष निर्माण होतो, म्हणून तिथे मुद्दामून लाल रंग देऊ नका. तिथे रंग द्यायचा झाला तर ivory colour, light cream colour हे रंग तिथे वापरा, हे न्यूट्रल कलर आहेत. पूर्ण घराला आपल्याला न्यूट्रल कलर द्यायचा आहे. न्यूट्रल कलर म्हणजे light cream colour, ivory colour हेच कलर आपल्याला द्यायचे आहेत, त्याच्यामुळे कोणताच दोष निर्माण होत नाही. आणि ह्या दक्षिण दिशेबद्दल बोलण्यासारखं बरंच काही आहे, पण मी हळूहळू प्रत्येक पॉईंट क्लिअर करीन. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा.